बघा, सगळ्यांनी आपण chi ball तयार केलेला आहे आपल्या घरातल्या लोकांसाठी. कल्पनेमधून ह्या chi बॉलवर तुम्ही काढायचे ओम. सगळी बीजाक्षर काढा, लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मोनीचं चिन्ह काढायचंय. सेहेकी सेहेकी सेहेकी. झोनार काढायचंय. झोनार झोनार झोनार. आता कल्पनेमधून ह्या chi बॉलला बघायचंय तुम्ही. कल्पनेमधून पूर्ण chi बॉलला तुम्ही जांभळ्या प्रकाशामध्ये बघा. कल्पना करा, या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या घरातल्या प्रत्येकाला मिळत आहे. आता घरामधली प्रत्येक व्यक्ती बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या आई-वडिलांना बघा, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. आपल्याद्वारे आपण त्यांना ही वैश्विक शक्ती पाठवत आहोत. झोनार चिन्ह आपण काढलेले आहे आपल्या पूर्वजांशी संबंधित, त्याचबरोबर डॉक्टर मिकाओ उसुई, एक पवित्र आत्मा ज्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत, त्यांच्याशी संबंधित असलेले हे झोनार, त्यांचे खूप आभार मानायचे.
आता ह्या chi ball मध्ये बघायचे, आपल्या लाईफ पार्टनरला त्यांचे आभार मानायचे. आता chi ball मध्ये बघायचे तुम्ही आपल्या मुलांना, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. आता आपल्या बहीण भावंडांना बघा, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांना मिळत आहे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार मानायचे वैश्विक शक्तीचे, डॉक्टर मिकाओ उसुई यांचे. आता आपल्या घरातल्या इतर नातेवाईकांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. आपण खूप भाग्यवान आहोत, आपल्याला भरपूर नातेवाईक आहेत. या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत जी अनाथ आहेत, ज्यांना आपलं म्हणणारं कोणी नाही आहे. या सुंदर नात्याचे खूप आभार मानायचे. आता ह्या chi ball मध्ये आपल्या सुंदर वास्तूला बघायचंय. प्रत्येक क्षणाला आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे. <clears throat> आपली वास्तू खूप पवित्र आहे. या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहे. ओम रूपी, स्वस्तिक रूपी, त्रिशूल रूपी ऊर्जा आपल्या वास्तूमध्ये वाहत आहे. सगळ्या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहेत. आपल्या वास्तूद्वारे घरातल्या प्रत्येकाची प्रत्येकाला तिचे आशीर्वाद मिळत आहे, प्रत्येकाची भरभराट होत आहे. आपल्या घरामध्ये खेळीमेळीचे वातावरण आहे. <clears throat> खूप आभार मानायचे. वास्तू म्हणते तथास्तु, त्याप्रमाणे चांगल्याच गोष्टी आपल्या घरामध्ये होत आहेत, बोलल्या जात आहेत. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र वास्तूचे. आपल्या वास्तूद्वारे भरभरून अन्नदान होत आहे. पंचतत्वांचे खूप आभार, पंचकोशांचे खूप खूप आभार, डॉक्टर मिकाओ उसुई यांचे खूप आभार. सावकाश chi ball ला कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करायचा आहे. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघा, आपल्या वास्तूला बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ reiki च्या प्रकाशामध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. कल्पनेमधून chi ball वर काढायचंय ओम. लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. या chi ball ला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे. पूर्ण मार्च महिना, पूर्ण हा महिना वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही डॉक्टर मिकाओ उसुई यांना मनापासून प्रार्थना. सावकाश chi ball ला ठेवायचे ब्रह्मांडात. reiki स्तर 1 झालेल्यांनी करायचे cord cutting, cut cut cut. आणि reiki स्तर 2 झालेल्यांनी काढायचा आहे राखू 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 राखू. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे, डॉक्टर मिकाओ उसुई यांचे, वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार, पंचतत्वांचे आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. सगळ्यांना येणारं वर्ष खूप आनंददायी जावो. मिकाओ उसुईंचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहो आणि सगळ्यांचं कल्याण हो, ही माझी मनापासून इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.